ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळते की आता ईश्वरी ही आपल्या राकेशला बोलते की तुम्ही कधी जाणार आहे माझ्या आईला घ्यायला, तिला हे एक सरप्राईज द्यायचं आहे. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की हो ना, जाणार आहे मी तुमच्या आईला घ्यायला, सुद्धा तुमच्या आईला एक सरप्राईज देणार आहे असं पण हा राकेश जो आहे तो या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, तुम्ही जा आईला घ्यायला, मी आणि ताई पुढील तयारी करतो. तर ईश्वरी लगेच तिथून उठून जाते. इकडे राकेश आता थोडासा विचार करू लागतो, होणाऱ्या सासूबाईत आहे माझ्या त्या, त्यांना हे सरप्राईज त्यांना हे मिळालंच पाहिजे असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. तिकडे लावण्य जे असते, लावण्य ही आपल्या केबिनमध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता रा-, लावण्याची मैत्रीण तिथे येते. ती लावण्याला विचारते की तू एवढी खुश का आहे? त्यावेळेस इकडे लावण्य बोलते की ए आय आरच्या मनामध्ये माझ्यासाठी जर जागा बनवायची असेल तर ॲटिट्यूड पण तसाच हवा ना, त्याला काय चालेल त्याला काय नको याची काळजी मी आत्तापर्यंत करत आले, परंतु आज पहिल्यांदा मला त्याला कसं वागवायचं हे कॉन्फिडेंटली मी त्याला सांगून आलेले आहे. असे जेव्हा लावण्य ही आपल्या मैत्रिणीला बोलते त्यावेळेस ती मुलगी बोलते की काय बोलतेस लावण्य तू हे, आणि तू बोललेलं लावण्य सरांनी सर्व ऐकलं? त्यावेळेस इकडे ही लावण्य बोलते की हो, त्याने आजपर्यंत कधीच माझं रूप बघितलेलं नव्हतं, परंतु त्याला आज खूप मोठा शॉक मिळालेला आहे, मी शॉक दिलेला आहे असं पण लावण्य ही आपल्या मैत्रिणीला सांगते. त्याच्या मनामध्ये जागा मिळवण्यासाठी मी आता गप्प बसणार नाही आहे, मी त्याच्यावर हक्क गाजवणार आहे आणि त्याला ॲटिट्यूड दाखवणार आहे. आता मी परफेक्टली सर्व काही सुरुवात केलेली आहे, आता हा हक्क गाजवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. लव माय डिअर आहे तो, असं पण ही लावण्य आपल्या मैत्रिणीला सांगते. आपल्यावर हक्क गाजवणारं कुणीतरी आहे हे आवडतं लोकांना, आणि हे जेव्हा हळूहळू कळेल ना लोकांना, मग हळूहळू त्या मैत्रिणीचं हक्काचं प्रेमात रूपांतर करून घ्यायचं असं लावण्यही ती मैत्रिणीला सांगत असते. आपल्या ईश्वरीची आई जी असते ती ह्या राकेशची वाट बघत असते, कारण ईश्वरीने तिला सांगितलेलं असतं की मी तुला माणूस पाठवणार आहे घ्यायला. आता हा राकेश जो आहे तो तिथे जवळ आसपास येऊन उभा राहिलेला असतो. इकडे ह्या सुप्रियाला आपल्या मिस्टरांचा कॉल येतो. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की आत्ताच पोचले मी, कुणी येणार आहे का घ्यायला, असं पण इकडे हे सुप्रियाचे मिस्टर सुप्रियाला विचारतात. तर सुप्रिया बोलते की हो, मला राकेशजी घ्यायला येणार आहे. तेवढ्यामध्ये आता त्यानंतर इकडे आता सुप्रिया बोलते की अहो नमूने एकदा कॉल केला होता तेव्हा मला बोलली होती, परंतु मला सांगायचंच राहून गेलं, खूप चांगले आहे ते राकेशजी, तुम्ही कधी येताय, असं पण सुप्रिया ही आपल्या ह्या मिस्टरांना सांगत असते. नंतर सुप्रिया बोलते की तुम्हाला जे काही करायचं आहे ते अगदी शांतरीतीने करायचं आहे. तर आता इकडे दोघे एकमेकांचा फोन ठेवतात. दुसरीकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की भावी सासूबाई अजून थोडा वेळ कळ काढा, असं तुम्हाला इम्प्रेस करणार आहे की मी माझ्या नावाची तुम्ही माळच जप करायला बसल्या पाहिजे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच आपल्या माणसांना तोंडामध्ये थोडेसे बोट घालत शिट्टी फुकतो आणि हे जे काही पोलीस होऊन तिथे आलेले असतात हे सर्व राकेशची माणसे असतात. राकेश त्यांना बोलतात की तुम्ही तर अगदी छान प्रकारे पोलीस शोभताय बरं का, समोर ज्या बाई दिसत आहे ना बघा एकदा बघून घ्या. तर ते जे हे राकेशचे मित्र असतात ते हे सर्व या सुप्रियाला बघून घेतात. पोलीस स्टेशनला यावंच लागेल असं म्हणून त्यांना हटवून बसायचं आणि तस्करीच्या आरोपाखाली त्यांना अजिबात त्रास झाला पाहिजे, घाम फुटला पाहिजे. मग तुमचं जे नाटक सुरू आहे मी तिथे हिरोगिरी करायला येणार आहे आणि मग तिची सोडवणूक मी करणार आहे. आलं ना लक्षात पुढील प्लॅन सर्व, असं राकेश आता या आपल्या मित्रांना सांगतो आणि त्या कामाचे खूप पैसे पण त्यांना देतो. त्यानंतर इकडे राकेश त्यांना पुन्हा सॅल्यूट मारण्यासाठी सांगतो आणि सर्व पैसे हातात देतो. त्यानंतर ती माणसे आता पैसे घेऊन तिथून निघून जातात. इकडे बिचारी आपली सुप्रिया जी असते ती या राकेशची वाटच बघत असते. त्यानंतर आता सुप्रिया ही राकेश कधी येतो याकडे बारकाईने लक्ष ठेवून असते. सुप्रिया तर एका गाडीच्या आड उभं राहून ह्या सुप्रियाकडे बघत असतो. दुसरीकडे आता हे राकेशची माणसे जी असते हे सर्व सुप्रियाजवळ येऊन उभे राहतात आणि बोलतात की तुमचं तिकीट दाखवा. एक लेडीज कॉन्स्टेबल पण सुद्धा यांनी आणलेली असते. आता ही लेडीज कॉन्स्टेबल ह्या सुप्रियाचं ते जे काही तिकीट आहे हे सर्व बघत असतात. तुम्ही ज्या बसमधून उतरले आहेत त्या बसमध्ये तस्करीच्या आरोपाखाली तुम्हाला आम्ही अटक करत आहोत, चला पोलीस स्टेशनला. तू ज्या गाडीतून आली आहेस ना त्या गाडीमधून अंमली पदार्थांची तस्करी होत आहे, आम्हाला अशी खबर मिळालेली आहे, असेही लेडीज कॉन्स्टेबल ह्या आपल्या सुप्रियाला बोलते. तर हे दोघे जे असतात ते पोलीस कॉन्स्टेबल होऊन तिथे आलेले असतात, ते ह्या हवालदाराला बोलतात की चला यांना पोलीस स्टेशनला चौकशीसाठी घ्या. तर सुप्रिया लगेच बोलते की अहो मी माझ्या दोन मुलींसाठी इथे आले आहे, असं तसं काही नाही माझ्याकडे, अहो मी साधी संस्कारिक बाई आहे, तुम्ही असं काय करता, असं पण ही आपली सुप्रिया जी आहे ती सर्वांसमोर या पोलिसांना बोलत असते. तर राकेश बोलतो की आता ह्या नाटकामध्ये राकेशजी कसा दमदार एंट्री करतो बघाच तुम्ही. त्यानंतर इकडे तुम्ही अहो असं काय करता, पोलीस स्टेशनला चला, तिथे तुम्हाला सर्व काय सांगायचं आहे, असं पण ही लेडीज कॉन्स्टेबल हे आपल्या सुप्रियाला बोलत असते. तेवढ्यात अर्णव गाडीमध्ये बसून तिथे येतो. अर्णव लगेच बोलतो की इथे तर पोलीस काय करतात, चांगल्या घरची बाई दिसते आणि पोलीस तिला त्रास देत आहेत वाटतं, असं म्हणत आता अर्णव हा गाडीच्या खाली उतरतो. अर्णवने डोळ्याला गॉगल लावलेला असतो आणि हे सर्व राकेश बघत असतो. अर्णवची एंट्री ही खाली झालेली असते. अर्णव खाली उतरतो आणि इकडे तिकडे बघू लागतो आणि राकेश अर्णवकडे बघत राहतो. आता अर्णव आपल्या कोटचं बटन लावत इकडे ह्या सुप्रियाच्या समोर येतो आणि विचारतो की नेमकं काय प्रॉब्लेम झाला. तेवढ्यामध्ये पोलीस बोलतात की आमचं आमचं काम करू द्या, तुम्ही नका डिस्टर्ब करू.
तेवढ्यामध्ये सुप्रिया ह्या आजूबाजूच्या लोकांना बोलते की अहो कुणीतरी काहीतरी बोला ना, तुमच्या आईच्या बाबतीत जर असं घडलं तर तुम्ही गप्प राहताल का असं असं सुप्रिया ही त्या तेथील जमा झालेल्या लोकांना बोलत असते. त्यानंतर ही आपली सुप्रिया जी असते ती सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज असं काही करू नका, मी काही केलेलं नाही असं पण ही सुप्रिया आता या पोलिसांना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता अर्णव त्या पोलिसांना स्टुपिड शांत बसा असं म्हणतो. तेवढ्यामध्ये हवालदार या आपल्या अर्णवला बोलतो की तुम्हाला एकदा गप्प राहायचं सांगितलं ना, ह्या ज्या बसमधून येत होत्या त्या बसमधून अंमली पदार्थाची तस्करी होत होती, याची टिप्स आम्हाला कधीच मिळालेली होती असं पण हे पोलीस आता ह्या अर्णवला सांगतात. यांना आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायचं आहे. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की तुम्हाला फक्त टिप्स मिळालेली आहे ना, तुम्हाला डाऊट आहे तर तुम्ही बॅग चेक करू शकता, परंतु असं त्यांना ठोस पुरावा असल्याशिवाय त्यांना तुम्ही अरेस्ट करू शकत नाही आहे असं अर्णव या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो. त्यानंतर आता राकेशचा प्लॅन सर्व फ्लॉप होतो. राकेश बोलतो की मी हे सर्व बोलणार होतो परंतु हे तर हा बोलला. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर या अर्णवला बोलतो की आमचं आम्हाला काम करू द्या, तुम्ही इथून निघू द्या, निघा. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की थांबा, मी तुमच्या डी एस पी सरांनाच कॉल करतो, त्यांना सांगतो मी सामान्य माणसाशी तुम्ही कसं वागता असं पण अर्णव या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतो. आणि तुम्ही नेमकं कुठल्या इन्चार्जमधील आहे असं पण आता हा अर्णव या पोलीस इन्स्पेक्टरला बोलतात. आता हे पोलीस खूप घाबरतात. पोलीस लगेच बोलतात की नाही नाही आम्ही निघतो, नका आमच्या सरांना कॉल लावू. त्यानंतर हे पोलीस लगेच तिथून गायब होतात, पळून जातात आणि राकेश हे सर्व काही बघत असतो. आता अर्णव ह्या सुप्रियाकडे बघत राहतो. पोलिसांची गाडी तिथून गेलेली असते. अर्णव ह्या सुप्रियाला बोलतो की प्लीज तुम्ही रडू नका, शांत व्हा. ही सुप्रिया खूप रडत असते. सुप्रिया ही अर्णवसमोर हात जोडते आणि बोलते की तुमचे खूप खूप आभार, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही आहे, तुम्ही मदतीला आल्यात म्हणून मला यांनी सोडलं असं पण ही ईश्वरीची आई आता ह्या अर्णवना बोलते. तुम्हाला इथे घ्यायला कुणी येणार आहे का, मी इथे तोपर्यंत थांबते. त्यावेळेस इकडे लाही सुप्रिया बोलते की माझ्या नंदेच्या शेजारी राहतात एक गृहस्थ, ते मला घ्यायला येणार होते परंतु कुठे अडकलेत कोणास ठाऊक. तर अर्णव बोलतो की एक काम करा, कॉल करून बघा त्यांना. आता ही सुप्रिया ही फोन करत असते, परंतु आता हा राकेशचा फोन काही लागत नसतो, राकेशचा फोन बंद दाखवत असतो. त्यावेळेस इकडे सुप्रिया बोलते की त्यांचा फोन बंद लागतोय, घरी खूप वाट बघत असतील माझी, जाऊ दे मी टॅक्सीने जाईल, पत्ता आहे माझ्याकडे. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की अहो इथे टॅक्सी मिळणार नाही आहे तुम्हाला, चला मी तुम्हाला ड्रॉप करतो असं पण अर्णव आता ह्या सुप्रियाला बोलतो. तुम्हाला सुद्धा एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत जाणं म्हणजे थोडं अनोळखी वाटतं, बरोबर आहे, मला तुमचं म्हणणं पटतंय. त्यावेळेस इकडे ही सुप्रिया बोलते की ह्या अगोदर आपली कधी भेट झाली होती का?
त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की नाही नाही, ह्या अगोदर आपण कधी भेटलो नाही, चला मी तुम्हाला सोडतो. असं म्हणत आता सुप्रिया बोलते की अहो तुम्ही एवढी मदत केली आहे हीच खूप झालेली आहे, आता तुम्हाला क सांगणं म्हणजे मला खूप कसतरी वाटतंय. त्यावेळेस अर्णव बोलतो की नाही नाही, काही वाटत नाही, चला कुठे जायचं तुम्हाला तेवढं सांगा. त्यावेळेस इकडे आता ही सुप्रिया आपल्या पर्समध्ये जो काही ह्या ईश्वरीच्या आत्याच्या घराचा ॲड्रेस असतो तो दाखवते. आता अर्णव तो ॲड्रेस वाचू लागतो. आता तर हा राकेश जो आहे तो डोक्यालाच हात लावतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की चला निवारा चाळीत जायचं आहे तुम्हाला, मी तुम्हाला पोच करतो. असं म्हणत आता या सुप्रियाच्या बॅग ज्या आहेत त्या अर्णव आपल्या हातात घेतो आणि अर्णव ह्या सुप्रियाला आपल्या गाडीमध्ये बसवतो आणि हे सर्व राकेश बघत असतो. तर अर्णव आणि ला ही सुप्रिया दोघेही गाडीमध्ये बसतात आणि हे सर्व बघून राकेशचा खूप जळफळाट होत असतो. आता इकडे असं बघायला मिळतं की आता राकेशची सर्व प्लॅन फ्लॉप झालेले असतात, त्याला काही हालचाल करायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आता अर्णव खूप चिडतो. अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो की हा तर मध्ये मध्ये खूपच आडवा यायला लागलेला आहे, आता मला काहीतरी पाऊल उचलावं लागेल असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. आणि आजी यांच्या दोघांच्या गप्पा सुरू असतात. आता मामा अगदी छान प्रकारे खुश होऊन गप्पा मारत असतात. मामी तेवढ्या तिथे येते. आता नेहमीसारखं मामीचं हे जेव्हा मामा आणि आजी बोलत असतात तेव्हा तिचा खूप जळफळाट होत असतो. तेवढ्यामध्ये मामा लगेच या मामीवर खूप आरोप करत असतात. तर मामी बोलते की तुम्ही काय आरोप करता? तर इकडे मामा बोलतात की पंधरा वर्षापूर्वी तू कुठल्या लोकांच्या आयुष्याशी खेळली हे सर्व मला माहीत आहे. त्यावेळेस इकडे मामी बोलते की पुढचं अजिबात काही बोलू नका. आता मामा बोलतात की का नको बोलू, आता का गप्प राहायला सांगते मला, असं पण मामा या मामीला सांगतात. बोलतात की हे बघ वल्लरी, तुझी नाटकं जी आहे ना ती बंद कर, जास्त शहाणपणा करू नको. असं मला सतत सतत गप्प करून काही होणार नाही, कारण जे काही करत आहे आपण ते सर्व इथेच फेडावं लागतं, असं पण इकडे मामा जे आहे ते ह्या मामींना सांगत असतात. आता अर्णव व ही ईश्वरीची आई जी असते ते दोघे इकडे या आत्याच्या घरासमोर आलेले असतात. आता अर्णव तिथे गाडी आणतो आणि ह्या आपल्या सुप्रियाच्या बॅग ज्या आहेत त्या सर्व हातामध्ये घेऊन या सुप्रियाला विचारतो की कुठलं घर. त्यावेळेस इकडे सुप्रिया ह्या आत्यांच्या घराकडे बोट करते. आता अर्णव लगेच बोलतो की म्हणजे ही ईश्वरीची आई आहे की काय, असा प्रश्न आता अर्णवला पडलेला असतो. त्यानंतर आता अर्णव हा दरवाजामध्ये येतो. ईश्वरी दरवाजा उघडते, कारण ईश्वरीला हे एक सरप्राईज आईला द्यायचं असतं. ईश्वरी आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेऊन या आपल्या दरवाजामध्ये आलेल्या तिला वाटलेलं असतं की माझी आईच आली आहे, परंतु तो अर्णव असतो आणि ईश्वरीच्या आता हातामध्ये फुलांचा बुके असतो. ईश्वरीने डोळे झाकलेले असतात. ईश्वरी बोलते की घ्या हा फुलांचा बुके. त्यामध्ये आता ईश्वरी डोळे उघडते आणि अर्णवकडे बघते आणि अर्णवला बोलते की सर तुम्ही इथे? तर अर्णव बोलतो की हो. आता इकडे ही ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई अगं तू अर्णव सरांबरोबर आली. तर अर्णवला सुद्धा आता सर्व सत्य समजलेलं असतं की ही ईश्वरीची आईच आहे. जवळ नम्रता उभी असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.